या इतक्या साऱ्या समस्या असताना हे सगळे उमेदवार कुठं त्या ठिकाणी गायब झाले होते आणि आज एक दोन वर्षापासून लोकांच्या सुखदुःखामध्ये फिरताना आपल्याला दिसत आहेत. ट्रिपांच्या माध्यमातून, पैठणीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या स्वाभिमानी जनतेला विकत घेण्याचा ढोंगेपणा हे करतायत. आणि असा जर चुकीचा पायंडा आपल्या समाजामध्ये पडला तर चांगले कार्यकर्ते त्या ठिकाणी घरी बसतील. उद्याच्या काळामध्ये केवळ पैसे कमवायचे आणि निवडणुकीच्या चार सहा महिने अगोदर ट्रिपा काढायच्या, पैठणीचे कार्यक्रम करायचे आणि लोकांना विकत घेण्याचा केविलवाना प्रयत्न करायचा. असा जर चुकीचा पायंडा आपल्या भागामध्ये पडला तर येणाऱ्या काळामध्ये अनेक चांगले चांगले कार्यकर्ते त्या ठिकाणी घरी बसतील. लोक चांगले कार्यकर्ते विचार करतील की आपण कितीही जरी चांगलं काम केलं, आपण कितीही समाजामध्ये लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी राहिलो, समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत राहिलो, समाजामध्ये फिरत राहिलो आणि शेवटच्या क्षणाला मात्र अशी लोक जर पुढे येणार असतील तर खऱ्या अर्थानं चांगले कार्यकर्त्यांना न्याय मिळणार नाही.